भारतीय संविधानाच्या निर्मितीची का गरज पडली?
देशाला एकत्रित ठेवायचं यासाठी एक समान कायदा असला पाहिजे. प्रांत, भाषा सगळ्यांना एकत्र आणायचं, इथल्या वेगवेगळ्या रूढी परंपरा या सगळ्या बंदिस्त ठेवायच्या, त्या चौकटीमध्ये पूर्ण राष्ट्र चालेल त्या हेतून कॉन्स्टिट्यूशनच्या त्या निर्मितीची सुरुवात झाली.
बांधून ठेव. सर, फंडामेंटल राईट्स आपण सगळेच जण कायम चर्चा करतो, पण ते नेमके काय आहेत?
मूलभूत अधिकार हे सगळे जन्मसिद्ध अधिकार आहेत. समानतेचा मूलभूत अधिकार आहे, स्वातंत्र्याचे मूलभूत अधिकार आहेत, शोषणाच्या विरुद्धचा हक्क अधिकार आहे. त्यानंतर येतो तो धर्माचा अधिकार. कुठल्याही प्रकारच्या लिंग, जात, धर्म अशा कुठल्या आधारे भेदभाव करता नाही आला.
पण एक प्रश्न पडतो आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काळात आरक्षण जो मुद्दा घेतला त्यावेळेला त्यांना असं नसेल वाटलं का त्यामुळे ह्या मुद्द्यावरून 75 वर्षांनी सुद्धा लोकांमध्ये भांडण होऊ शकतील?
अस्पृश्यता नव्हती का? शूद्र म्हणजे कोण होतं? शूद्राधी शूद्र म्हणजे कोण होतं? या देशाच्याच इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करता येणार नाही असा प्रवाद निर्माण झाला का नाही झाला? त्या सामाजिक परिस्थितीतनं आरक्षणाचा विचार पुढे आला, तो मांडला गेला. ऑफकोर्स त्याचं नेतृत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आणि बाकीच्यांनी त्याला सपोर्ट. संधीची समानता देण्याकरता आरक्षणाचा टेकू देणं ही सामाजिक गरज होती.
कल्याणकारी समाजाची काय संकल्पना आहे?
न्यायिक प्रक्रिया ही स्वतंत्र असली पाहिजे, ती स्वायत्त असली पाहिजे आणि त्याला सर्व प्रकारचं शासनानं पाठबळ दिलं पाहिजे की हे आम्हाला अपेक्षित आहे. कल्याणकारी राज्य करताना तुम्ही अशा प्रकारचे कायदे करा की ज्याच्यामधनं आपल्याला समाजवादी, धर्मनिरपेक्ष, सार्वभौम लोकशाही गणतंत्र निर्माण करून लोकांची लोकांच्या प्रती असणारी बंधुता निर्माण करता येईल.
हे सगळं. की आपण लहानपणापासून नागरिक शास्त्रामध्ये शिकत आलो आहोत की डेमोक्रेसी ही 4 पिलर्स वरती आधारित आहे. मीडिया हे पुढाकार घेऊन काम करत नाहीये.
जर पत्रकार लोकांना समजा त्यांच्या TRPच्या राजकारणामध्ये किंवा अर्थकारणामध्ये संविधानाच्या विषयाला त्यांच्या कामकाजामध्ये 5% देखील वेळ देता येत नसेल तर त्यांना चौथा पिलर म्हणायचं का? हा प्रश्न आता आपल्या आजच्या लोकशाही समोर आहे. उद्या हे संविधान गेलं तर यांना बोलता येईल का कोणाला? यांच्या सगळ्यांच्या सगळ्या TRP बंद होतील आणि कामधंदे पण बंद होतील. संविधान हा एक कायदाच आहे ना, तो कायदा काय आहे ही सांगण्याची काय व्यवस्था आहे? कायदा मंडळ लोकांसाठी सांगतं, माध्यमं त्याबद्दल चर्चा करतात, वर्तमानपत्र बोलतात, वकील न्यायाधीश बोलतात का, चळवळी बोलतात का? हे सगळंच जर बोलणार नसेल तर ती लोकशाही मुकी होईल.
कॉन्स्टिट्यूशनच्या बद्दल राजकीय लोक जेव्हा बोलतात, कोणी म्हणतंय की बदलायला पाहिजे कॉन्स्टिट्यूशन, कोणी म्हणतं आम्ही बदलू देणार नाही.
संविधानाच्या विरोधी अनेक गोष्टी अनेक लोक जबाबदार पदावर बसून जर बोलत असतील, वागत असतील तर त्याचा आपण विरोध केला पाहिजे. घराचा उंबरठा ज्यावेळेस मी ओलांडेल आणि ज्यावेळेस मी भारतीय म्हणून रस्त्यावर पाऊल ठेवेल त्यावेळेस माझ्या मनामध्ये एक पक्का विचार असला पाहिजे की माझा एकमेव धर्मग्रंथ आहे तो म्हणजे संविधान आहे. लोकशाहीचा पराभव तो होणार असेल तर त्यामध्ये सगळ्यात मोठं कारण हे संविधानाची असाक्षरता ही असेल.
असाक्षरता आहे.
ती मोहीम कोणीतरी केली पाहिजे. बार काउन्सिलचा तो उद्देश ॲज अ स्टॅट्युटरी बॉडी, वकिलांचं प्रतिनिधित्व करणारी एक वैधानिक संस्था जिच्यावर जबाबदारी आहे की समाजामध्ये कायद्याचा विचार मोठा करण्याचं काम तुम्ही सतत केलं पाहिजे, हा त्यांच्यावर जबाबदारी आणि त्या जबाबदारीतनं आम्ही ही मिशन घेतलेलं आहे. 75 वर्षाचा हा अमृत महोत्सव आपण जेव्हा साजरा करतो आहोत तेव्हा तो केवळ उत्सवांचा उरूस राहता कामा नये, तर त्या उत्सवातनं संविधानाच्या प्रबोधनाचं माध्यम निर्माण झालं पाहिजे.
मला असं वाटतं की ही फक्त सुरुवात आहे. 100रावं वर्ष येईल संविधानाचं, तोपर्यंत संपूर्ण देश अक्षराने सुद्धा 100% साक्षर हो आणि संविधानानं देखील 100% साक्षर हो, अशी आपण अपेक्षा करून त्याचा समारोप करूया.
हो, साक्षर आहे आणि संविधानाचे. येस, येस. नक्कीच.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच.